मुंबई गोवा महामार्गावरील हातखंबा येथील सिद्धाई हॉटेलसमोर तरुणीला तर शहरातील 80 फुटी हायवे येथे वृद्धेला पोलीस असल्याची बतावणी करत दोघांनी त्यांचे सोन्याचे दागिने लांबवले. ह्या घटना मंगळवारी 8 एप्रिलला घडल्या.
रशिदा रशीद साखरकर असं रत्नागिरी शहरातील घटनेमधील तक्रारदार वृद्धेचं नाव आहे. मंगळवारी दुपारी रशिदा साखरकर या पेठकिल्ला येथील घरातून मांडवी इथं आपल्या नातेवाईकांकडे औषध आणण्यासाठी जात होत्या. त्या 80 फुटी हायवे येथील भुते नाक्याजवळ आले असता दोन अज्ञात व्यक्ती पांढऱ्या रंगाच्या दुचाकीवरून तिथे आले. त्यांनी रशिदा साखरकर यांना आपण पोलीस असल्याची बतावणी करत पुढे चोरी झाली. एका तरुणाच्या गळ्यातील चेन चोरीला गेली असल्यामुळे तुम्ही तुमच्या अंगावरील दागिने काढून आमच्याकडील कागदामध्ये टाका असं सांगितलं. त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवून साखरकर यांनी आपल्या अंगावरील खोट्या दागिन्यांसह सोन्याचे 60,000 रुपये किमतीचे कानातील दागिने, सोन साखळ्या त्या कागदामध्ये ठेवल्या. त्यानंतर संशयितांनी हातचलाखी करत दुसऱ्याच कागदाची पुडी त्यांच्या हातात देऊन पोबारा केलाय. दरम्यान रशिदा साखरकर यांनी घरी गेल्यानंतर ती पुडी उघडून पाहिली असता त्यांना त्यामध्ये प्लास्टिकच्या बांगड्या आणि दगड दिसून आले. आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच त्यांनी आपल्या मुलाला फोन करून सर्व हकीकत सांगितली. त्यानं आईसह शहर पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दिली. तक्रारीवरून पोलिसांनी घटनास्थळाचे CCTV footage तपासण्यास सुरुवात केली आहे. दुसऱ्या घटनेत हर्षिता म्हापुसकर ही तरुणी हातखांबा येथील एका हॉटेलसमोरून चालत जात असताना दुचाकीवरील दोघांनी त्यांनाही आपण पोलीस असल्याचं सांगत त्यांच्याकडून सोन्याची चेन काढून घेत त्यांना बनावटी चेन असल्याची पुडी देत त्यांची फसवणूक केली. आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच तिनंही ग्रामीण पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दिली. एकाच दिवशी या दोन्ही घटना घडल्यानं यातील संशयितांनी आधी 80 फुटी हायवे आणि नंतर हातखांबा इथं हा बतावणीचा प्रकार केल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवलाय. सायंकाळी उशिरापर्यंत शहर पोलीस आणि ग्रामीण पोलीस त्याचा शोध घेत होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.